नमस्कार. गोडाऊनला आग लागलेली असते, पण गोडाऊनमधला माल हा काही जळालेला नसतो, तो गायब केलेला असतो, चोरलेला असतो. ते तो एका ट्रकमध्ये भरून चोरून नेलेला असतो आणि गोडाऊनला असंच आग लावलेली असते. हे सगळं त्या गोडाऊनच्या बाहेर असलेल्या एका टपरीवाल्याने, चहाच्या टपरीवाल्याने बघितलेलं असतं आणि त्या ट्रकलासुद्धा, ट्रक मालकालासुद्धा ट्रकचा नंबरसुद्धा त्याच्या लक्षात असतो. आत आता जेव्हा भूमी पोलीस कंप्लेंट करते तेव्हा ए सी पी गायकवाड तिथे जिथे आग लागली त्या गोडाऊनच्या ठिकाणी येतात आणि तिथे आजूबाजूला चौकशी करतात आणि त्या टपरीवाल्याला सुद्धा विचारतात. तेव्हा तो टपरीवाला सगळी माहिती ए सी पी गायकवाडांना देतो. आता ए सी पी गायकवाड त्याप्रमाणे त्यांची फोर्स लावतात आणि सगळं शोधून काढायला सुरुवात करतात आणि आता त्यांना तो ट्रक सापडलेला आहे,
ट्रक ड्रायव्हर सापडला आहे आणि मालसुद्धा सापडला आहे. सगळं आता सुखरूप असतं. आता लगेच ए सी पी गायकवाड भूमीला फोन करून सांगतात की माल सापडला आहे, ट्रक सापडला आहे, ट्रकचा ड्रायव्हर सापडला आहे. तेव्हा लगेच भूमी म्हणते, आता हे त्यांना कोणी करायला सांगितलं होतं ना A C P Gaikwad sir, हे तेवढं तुम्ही शोधून काढा. तेव्हा ते म्हणतात ओके, तुम्ही निश्चिंत राहा, मी लगेच तुम्हाला कळवतो. आणि आता ए सी पी गायकवाड त्या ट्रक ड्रायव्हरला ताब्यात घेतात आणि त्याच्याकडनं सत्य वदवून घेतात. आता शेवटी ट्रक ड्रायव्हर सत्य ओकतो आणि म्हणतो मला हे सगळं रागिणी पटवर्धनने करायला सांगितलं होतं. आता रागिणी पटवर्धनचं नाव ऐकताच ए सी पी गायकवाडसुद्धा हादरतात आणि ते भूमीला फोन करून सांगतात की हे सगळं त्यांना रागिणी पटवर्धनने करायला सांगितलं होतं. तेव्हा भूमी म्हणते माझा संशय खरा ठरला, मला वाटलंच होतं हे सगळं आत्यानेच केलं असणार आणि आत्याच करायला सांगत असणार. आता फक्त मला तो पुरावा पाठवा, तो ट्रक ड्रायव्हरने जे ओकलेलं सत्य आहे ना त्याचं मला व्हिडिओ करून पाठवा. तेव्हा ते A C P Gaikwad sir म्हणतात ठीक आहे. आणि आता इकडे माल मिळाला म्हणून रागिणीने तर डोक्याला हातच लावलेला असतो. ती म्हणते काय करायचं आता, या भूमीने तर तिची पूर्ण टीम लावून सगळं शोधाशोध सुरू केली आहे आणि जर कळलं त्या ट्रक ड्रायव्हरने माझं सत्य ओकलं तर मी काय करू, म्हणून रागिणीची चांगलीच हवा निघालेली असते. तिला थरथराट भरलेला असतो. आणि आता आकाश घरी येतो तेव्हा आजी विचारते काय रे आकाश, सापडला का, कोणी गोडाऊनला आग लावली होती? तेव्हा आकाश म्हणतो गोडाऊनला आग लागली होती आजी, पण गोडाऊनमधलं काही सामान जळलं नाही, आपली काही नुकसान झालं नाही, फक्त आपला माल चोरीला गेला, त्यांनी माल चोरून नेला. तेव्हा लगेच भूमी म्हणते आणि आकाश माल सापडला आहे. आताच ए सी पी गायकवाडांचा फोन आला होता, माल सापडला आहे आणि तो ट्रक ड्रायव्हरसुद्धा. आणि तेव्हा आजी म्हणते मग कोणीही गोडाऊनला आग लावली हे कळलं असेल ना? तेव्हा भूमी म्हणते हो कळलं ना, ती व्यक्ती आपल्या घरातलीच आहे. तेव्हा यशपाल घाबरतो. आता आकाश म्हणतो भूमी काय बोलतेस तू, हे गोडाऊनला आग लावणारी व्यक्ती आपल्या घरात आहे? तेव्हा भूमी म्हणते हो आकाश, ती व्यक्ती म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून रागिणी पटवर्धन आहे. तेव्हा आकाश आणि आजीला मोठा धक्का बसतो. आजी उठते आणि रागिणीच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते तुझी हिंमत कशी झाली गोडाऊनला आग लावण्याची, गोडाऊनमधला माल चोरून नेण्याची? तेव्हा लगेच रागिणी म्हणते अगं आई, पण मी हे केलं होतं याचा पुरावा काय आहे? तेवढ्यात ए सी पी गायकवाड येतात आणि त्या ट्रक ड्रायव्हरला तिथेच घेऊन येतात आणि म्हणतात, हा आहे पुरावा, याने सगळं सत्य ओकलेलं आहे. याच ट्रक ड्रायव्हरला तुम्ही पैसे दिले होते ना माल चोरून न्यायला, आता याने सगळं सत्य सांगितलेलं आहे. आता रागिणीची चांगलीच पळताभुई थोडी झालेली आहे, काय बोलावं हे तिला समजत नसतं. आता आकाशसमोर सुद्धा रागिणीचा घाणेरडा भयानक चेहरा आलेला आहे. आकाशसुद्धा धक्क्यातच आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.